भिवंडी मध्ये बौद्ध समाजाच्या अल्पवयीन मुलाला मारहाण झाली होती ती मारहाण एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली होती की त्या मुलाचा काल दुर्दैवी मृत्यू झाला ज्यांनी कुणी मारहाण केली त्या हरामकोर एका बापाच्या आवलारच नव्हती मुळात म्हणजे एका बापाच्या आवला नसता तर दादा पंधरा पंधरा जण एका मुलाला एका लहान मुला ला, मुलाला अल्पवयीन मु, मुलाला बाजूला घेऊन तुम्ही मारला नसता मारहाण झाल्यापासून सातत्यानं पोलीस प्रशासनाच्या मागे लावून की आरोपी आरोपी अटक झाल्या पाहिजे यासाठी आम्ही मागणी लावून धरत होतो ज्यावेळी काल बौद्ध समाजाच्या अल्पवयीन मुलाची त्याला मृत्यू झाला त्या महाराणीच्या याच्या याच्यामध्ये ऍडमिट असताना आणि आता पोलीस प्रशासनाने आरोपी अटक केलेली आहेत जर यांच्या हुसक्या ओलायला कोणतरी प्रस्थापित पक्षाचा तिथला विभाग प्रमुख आहे त्याचा मुलगा आहे म्हणून तुम्ही त्याला वाचवणार काय आंबेडकरी चळवळ सत्तेत नसली तर या देशामध्ये सगळ्यात मोठा दबावगट जर कोणाचा असेल तर तो आंबेडकरी चळवळीचा दबावगट आहे याच्या पुढे पोलीस प्रशासनानं कुठल्याही पद्धतीने भूमिका घेताना आरोपींच्या बाजूने घेऊ नये आंबेडकरी चळवळीचा दणका हा तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेला मागात पडेल तुमच्यात जर हिंमत होतीच तर तुम्ही त्या एकट्याला दंडण्यापेक्षा तुम्ही दलित समाजाच्या तरुणांना त्याच्यातल्या वस्तीच्या तरुणांना आवाहन केलं पाहिजे होतात त्यानंतर तुम्हाला समजलं असतं एखाद्या अल्पवयीन मुलाला बौद्ध समोर तुम्ही बाजूला घेऊन मारता तुम्ही भांदर ना मरदा चालला ना पोलीस प्रशासनानं जिथे जिथे बौद्धांवरती अन्याय होईल तिथे गाफील राहू नये सत्ताधारी पक्ष हा कायम सत्तेत राहणार नाही लक्षात घ्या आणि आम्ही सत्तेत असू नसू पण आमचा दबाव तंत्र कमी होणार नाही या देशातला सगळ्यात मोठा दबाव गट जर कोणाचा असेल तर तो आंबेडकर वाद्यांचा आहे जय भीम